हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्षा. तू कोण आहे?
श्रेयांश.
स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आता श्रेयांश रेडी झालेला आहे, मी पण नॉर्मलच रेडी झालेली आहे. तर आज दहा वाजत पावणे दहा वाजलेले आहेत आणि आज जायचं आहे आम्हाला श्रेयांच्या स्कूलमध्ये. तर मी आज पहिले श्रेयांशला सोडून येणार आहे. तर इथे श्रेयांश रेडी झालेला आहे. तर दाखव ना तुझा आजचा लुक. तर आज आहे श्रेयांच्या स्कूलमध्ये
party.
तर आज श्रेयांची school party आहे, म्हणजेच त्यांची farewell party आहे आणि त्याच्यानंतर असणार आहे आमची party.
हे बघ ना, माझे
तर वुमन्स डे celebration करायचा राहिलेला, तर त्यासाठी मग आमची पण party आहे. तर ती थोड्या वेळाने असणार आहे. तर ते कधी काय कसं तर ते मी तुम्हाला पुढे सांगेल. तर पहिले त्या आधी पहिले तुम्हाला श्रेयांचं पूर्ण लुक दाखवते. सिम्पल केला आहे, कारण की वेस्टर्न थीम ठेवायची होती आणि मग सिम्पल लुक मुलांना पण कम्फर्टेबल पाहिजे. तर चला, पहिले श्रेयांचा लुक शेअर करते आणि मग आम्ही जाऊन येतो. पुन्हा मी कशी रेडी होते, काय होते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. सो त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत
नक्की पहा.
आणि त्या त्या पहिले श्रेयांचा लुक. तर तुम्ही पाहू शकता, हा आहे श्रेयांचा लुक. ये. आणि इथे श्रेयांशनी बघा कसं लागून घेतलंय. हे वुमन्स डेच्या party ला गेलेलो ना, तर येता येतानी केलेलं हो ना वुमन्स डेचं गिफ्ट ना मम्माला. हा बोलते मंकी. चला, सो are you excited? मजा करेंगे क्या? ये.
One hour later.
So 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 तर तुम्ही पाहू शकता, फायनली मी अशा प्रकारे रेडी झालेली आहे. साधी सिम्पल आणि हाच वाला वन पीस घातला आहे, कारण की स्कूलमध्ये जायचं आहे तर हा कम्फर्टेबल आहे. जास्त शॉर्ट पण नाही, जास्त लॉंग पण नाही. तर मग चला, अशा प्रकारे मी छान रेडी झालेली आहे. जास्त काय मेकअप नाही केला, साधा सिम्पल केला आहे. तर चला, आता निघूयात. तर कशी होती party, काय होती, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
A few moments later.
So आम्ही इथे आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता, या इथे आवरून आलेले आहेत आणि आतमध्ये अजून सोडलेलं नाही आहे मुलांना. मग आम्ही आतमध्ये जाणार, तोपर्यंत आम्ही इथे फोटोज काढत आहोत, सेल्फी. हे मला सोडून ये ये. त्यांनी लाईनीमध्ये बसून घ्या. Say hi.
अरे हाय. <laughs> तर आता इथे सगळे जमलेले होते आणि प्रोग्राम स्टार्ट करायचा होता. तर प्रोग्राम स्टार्ट म्हणजे काय नाही, आम्ही केक वगैरे कट करणार, परंतु म्हटलं त्याच्या आधी थोडेसे मस्ती करूयात. तर मग इथे आम्ही games वगैरे घेत आहोत. तर तो काय आहे, कसा आहे, तर ते पुढे एक्सप्लेन होईलच, परंतु त्याची जी पूर्वतयारी आहे तर ती इथे चाललेली आहे. तर एवढे सगळे होतो. तर मला वाटतं नर्सरीपासून प्लेग्रुपपासून ते सिनियरपर्यंत जे चार क्लासेस तर त्यांचे parents होते. ते गेम खेळायला स्टार्ट करत होतो. तर पै सगळ्यात पहिले गेम काय आहे तर तो तुम्हाला सांगते. तर आम्ही चार स्टेशन बनवलेले आहेत इथे, म्हणजे त्याला असंच रँडम नाव दिलेलं आहे, बदलापूर, ठाणे, कल्याण वगैरे. तर सगळ्यांनी सॉंग्स लागल्यावरती राऊंड राऊंड फिरायचं आणि जेव्हा song स्टॉप होईल तेव्हा आपल्या जवळ जे स्टेशन असेल तर तिथे थांबायचं आणि मग त्याच्यानंतर चीट्स आपण उडवणार आणि त्याच्यातली जी ज्या नावाची चीट येईल, ज्या स्टेशनच्या नावाची, तर त्या लोकांना एक टास्क दिला जाईल, म्हणजे dance वगैरे, दुसरं काय तर देणार नाही आम्ही. आणि मग ते लोकं त्याच्यातून आऊट होईल आणि जे लास्टपर्यंत उरतील ते विनर्स होणार. तर चला मग पाहूयात कसं आम्ही गेम गेम खेळतो हा ते.
बाद में ना कहना कुछ भी, पहले party चलेगी तो के नाच ले भी नाचना के तोड़ दे सैंडल, आंटी पुलिस बुला लेगी तो यार तेरा
ओके, किसी को शफल होना है? ठीक है, ठीक है। Pick any chit, okay?
मिलता है और गुड़ी मेरे सपने में मिलती है. सो तर फायनली आमचा एन्जॉय वगैरे करून झाला. तोपर्यंत मुलं आतमध्येच होती, कारण की मग सगळे मुलं जर का बाहेर घेतली असती तर जास्त गोंधळ झाला असता म्हणून. तर मग चला, आता आमचा छान एन्जॉय वगैरे करून आला. मग थोडंसं celebration करायचं होतं, म्हणजेच स्नॅक्स वगैरे, पुन्हा केक वगैरे कट करायचा होता. मग त्यासाठी सगळे मुलं आम्ही बाहेर घेतली, कारण की मुलं तर पाहिजेलच. तर मग चला, तुम्ही पाहू शकता सगळे मुलं बाहेर येत आहेत. And here is a Shriyansh. So तर तुम्ही पाहू शकता सगळे मुलं बाहेर आलेले आहेत आणि ते पण छान dance करत आहेत. तर त्यांना पण थोडेसे सॉंग्स वगैरे लावून दिले, म्हणलं ते पण थोडंसं एन्जॉय करतील, कारण की त्यांची पण आज होती farewell party. तर चला मग आता पुढे काय काय प्रोग्राम असेल तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेलच. तर चला पाहूयात की काय काय आहे.
हे तुमच्यात क्लिअर येतात का सगळे?
एक छोटा बीज जमीन के अंदर था, आंख बंद करके वो सोया रहता था. एक छोटा बीज जमीन के अंदर था, आंख बंद करके वो सोया रहता था.
वो सोया रहता था. टिपुर टिपुर बारिश बीच में गिरती थी, टिपुर टिपुर बारिश बीच में गिरती थी. सरकते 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 वो सरकता चला गया, सरकते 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 वो सरकता चला गया. एक समय आया सूरज प्रकाश लाया, एक समय आया सूरज प्रकाश लाया. सूरज की किरणें बोली अब बहुत सो लिया, सूरज की किरणें बोली अब बहुत सो लिया. बीज ने ली अंगड़ाई और वो उठ गया, बीज ली अंगड़ाई और वो उठ गया. इधर उधर देख के वो नाचने लगा, इधर उधर देख के वो नाचने लगा. एक छोटा पौधा अब पेड़ में बदल गया, एक छोटा पौधा अब पेड़ में बदल गया. आस पास गांव में वो छाँव देने लगा, आस पास गांव में वो छाँव देने लगा. आते जाते लोगों को वो छाँव देने लगा, आते जाते लोगों को छाँव देने लगा, छाँव देने लगा, छाँव देने लगा.
ते आहे की
ताईबाई अक्का सगळ्यांनी घराची धुनी भांडे सगळं काम जसा तसं ठेवून आणि आज आपला वुमन डे म्हणजे.
हा विचार करा बघा. खूप खूप छान एन्जॉय केला आम्ही.
song बोलणार आहे, जोरात आवाज.
नवे जन्मी एकाच या जन्मी जणू नवे फुलती रचने चलावा माझ्या मनीचे गुज घ्या जाणून या भराऱ्या गाण्यातून. लहरेन मी बहरेन मी, लहरेन मी बहरेन मी, शिशिरातून उगवेन मी एकाच चरणी जणू नवी जन्मे.
वा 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 वा, मस्त मस्त मस्त, खूप मस्त.
Thank you each one of you. Thank you. ज्याच्या माइंडमध्ये हा फर्स्ट थॉट आला.
तीच आहे ती.
Thank you, big thank you, thank you each one of you. To त्यांना सपोर्ट केल्याबद्दल. आम्ही पण एन्जॉय केला. फर्स्ट टाइम असं आम्ही पण टीचरना एन्जॉय केला.
हो ना.
Thank you. म्हणजे आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याबद्दल पण thank you.
Thank you. हा, तुम्ही
होळी काय नाही, बरं, छान राहील.
प्रोग्राम नंतरची कामं. प्रकारे प्रोग्राम छान संपन्न झाला. त्याच्यानंतर स्नॅक्स वगैरे केले आम्ही आणि मग नंतर ही कामं. तर चला, कसं वाटलं celebration ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.